नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. मी आज शूट करत आहे माझ्या नवीन फोनने. काही दिवसापूर्वी मी Narzo seventy pro खरेदी केला, कारण की हा यूट्यूबसाठी खूप चांगला आहे. आणि जर तुम्ही नवीन चॅनल चालू करत असाल ना तर हा फोन घ्या, म्हणजे तुम्हाला कमी पैशामध्ये एक camera पण भेटतो आणि चांगला फोन पण भेटतो. मला Realmeचे फोन खूप आवडतात. ह्याच्या आधी पण मी Realme एक्स टी वापरला होता आणि त्यावरून पण मी व्हिडिओ बनवले होते. आणि ज्या त्या, त्या कॅमेऱ्याने जे व्हिडिओ बनवले आहेत ना, तुम्हाला विश्वास नाही पटणार, दीड दीड लाखापर्यंत त्याचे व्ह्यूज गेलेले. तर फोनने शूट केलं तरी चालतं, जास्त पैसे वगैरे खर्च करू नका. जर तुम्ही गोप्रो वगैरे डी एस एल वगैरे खरेदी कराल ना आणि मग यूट्यूब चॅनल चालू कराल तर जास्त ते म्हणजे खर्चाचं होतं. आपला साधा असा म्हणजे आता मी हा फोन घेतला आहे सतरा हजार दोनशेला, eight G B two fifty six storage आहे याचा. आणि ह्याच्यापेक्षा कमी स्टोरेज जे वन ट्वेंटी एट येतं ना ते तुम्हाला सोळा हजार सोळा हजारापर्यंत भेटेल. जर तुम्ही जर दुकानामध्ये शोधलं चांगलं बेस्ट डील तुम्हाला देतील. आणि आता सध्या तो आता म्हणजे ह्या आठवड्यामध्ये त्याच्यावर डील चालू आहे, त्यामुळे सोळा हजारामध्ये तुम्हाला मिळाला पाहिजे वन ट्वेंटी एट जी बीचा स्टोरेज. आणि टू फिफ्टी सिक्स सतरा हजार दोनशेपर्यंत तुम्हाला मिळेल. मला सतरा हजार दोनशेला मिळाला. आणि माझ्यामते चांगला फोन आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे की हा मोबाईल चांगला आहे का यूट्यूबसाठी आणि तुम्ही यूज करू शकता का. माझ्यामते तर करू शकतो. तर आज तुम्ही ते ह्याचाच रिव्ह्यू तुम्हाला पूर्ण देणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. हा Realme Narzo seventy Proचा सुंदर बॉक्स आहे. हा ह्याच्यामध्ये जास्त काय नाही, ती सिम ट्रे काढण्याची पिन आणि सिक्स्टी सेवन वॉटचा सुपर वॉक चार्जर मिळतो. ह्यानी फार लवकर मोबाईल चार्ज होतो. आणि बॅटरी तुम्ही जर सकाळी चार्ज केलं ना तर पूर्ण एक दिवस बॅटरी राहणार, बॅटरीमध्ये काय इश्यू नाही. आता मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करतो आहे, ten eighty P thirty F P S आहे आणि त्यांनी शूट करतो. आता तुम्ही स्टेबिलिटी बघा ह्या कॅमेऱ्याची. फ्रंट camera आहे, बॅक camera अजून यूज केलेला नाही. तर आता मी एकदम शेतासारख्या जमिनीमध्ये चालत आहे आणि तुम्ही बघा स्टेबिलिटी त्याची कशी वाटते. माझ्यामते चांगला आहे स्टेबिलिटी याची. पूर्ण बघितल्यावरच कळेल की कसा आहे याचा camera. Realme एक्स टीपेक्षा चांगला आहे camera. माझा जो पहिला होता ना त्यापेक्षा चांगला आहे, एवढं तर गॅरंटीड. बघा पूर्ण ओबडधोबड जमिनीवर चालतोय मी. आता त्याचा बॅक camera मी यूज करतोय ten eighty P thirty F P एसचा. आता बघा स्टेबिलिटी कशी आहे. आता त्याचा मेन camera मी यूज करतोय. आता ह्याची स्टेबिलिटी तुम्ही बघा कशी आहे का. मला तर काही दिसत नाही आहे, फक्त camera दिसतोय. परत त्याच जमिनीवर चालले ओबडधोबड. बघू आता कसं आहे.
थोडंसं फिरून बघूया. आणि आवाज बघा कसा कॅच करतोय, कारण की लांब ढोल वगैरे वाजतात आहेत, कळलं का? ते ढोल बघा तुम्हाला आवाज कसा येतोय. मी कुठला माईक वगैरे लावलेला नाही. चांगला आहे, पूर्ण तुम्हाला गोल फिरून दाखवलं तुम्हाला स्टेबिलिटी करण्यासाठी. ठेवा परत जेवढं लांब होऊपर्यंत होऊ शकतं तेवढं चालतोय मी. आता मी तुम्हाला ह्या कॅमेऱ्याचा झूम दाखवतो. टेन एक्सपर्यंत जाऊ शकतं. आता वन एक्सवर आहे हा. आता हळूहळू मी घेतो. हे बघा बघा टेन एक्सपर्यंत पूर्ण त्या बिल्डिंगच्या पर्यंत जातो. बघितलं समोरची बिल्डिंग, इथून ती किती लांब आहे. मोहन आर आरिका मोहन आरिका बिल्डिंग आहे. परत हे बघा किती लांब आहे. पण मग पुढं टेन एक्सपर्यंत गेला पिक्चर एवढं चांगलं नाही दिसत, पण झूम होतं चांगलं. तेव्हा त्या ते नाव पण दिसतं वरती, थोडं एवढं खास नाही दिसत आहे. तर झूम ठीक आहे, म्हणजे थोडंफार तुम्ही झूम करू शकता. हां, थोडंफार दाखवू शकता. म्हणजे हे बघा थोडंफार बस इथं बस इथपर्यंत दाखवू शकता. जास्त गेला तर खाली घेतो, म्हणजे कि कुठपर्यंत झूम जाऊ शकतं चांगलं ते दाखवतो मी तुम्हाला. हां, थ्री पॉईंट फाय एक्सपर्यंत चांगलं झूम होतं आणि हे चांगलं झूम आहे माहिती का, थ्री पॉईंट फाय एक्स. आता एकदम वन एक्सवर आणलं तर किती लांब जाईल बघा. हे बघा हे बघा, म्हणून सांगतो थ्री पॉईंट फाय एक्सपर्यंत चांगलं होऊ शकतं. हे परत थ्री पॉईंट फाय एक्सपर्यंत जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा हे बघा, हे थ्री पॉईंट फाय एक्सपर्यंत म्हणजे चांगलं दिसतं थ्री पॉईंट फाय एक्सपर्यंत. आता हा थ्री पॉईंट सिक्सचा झूम आहे आणि समोरची फुलं दिसतात का? हे बघा हे बघा फुलं. हे थ्री पॉईंट सिक्सचा झूम केला आहे मी आणि त्यांनी व्हिडिओ शूट करतोय, दिसतंय.
हे बघा, आता वन एक्सनीच शॉट घेतोय, ten eighty P thirty F P S. आता मी क्लोज जातो, बघा तुम्हाला चांगलं फोकस करतोय camera. हे बघा, एवढा प्रकाश नाही, थोडे ढग आलेत म्हणून. बघा झूम वगैरे व्यवस्थित करतोय, थोडंसं हल्लं की हा, पण त्याला तुम्ही हे करू शकता ना, त्याला फोकस करू शकता असं टॅप करून. हे बघा, टॅप करून फोकस करू शकता. बघ झालं का, तुम्ही फोकस करू शकता आरामशीर. तर मस्त फोकस होतोय माझ्या मते. आता खालच्या याला पाण्याला करू का आपण. हे बघा, केलं. हे बघा, एकदम मस्त फोकस करतोय. बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला ढोलचा आवाज येईल, कारण की पंधरा ऑगस्ट आहे आणि सगळीकडे लोक सेलिब्रेट करतात आहे. तुम्हाला स्वतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मी पंधरा ऑगस्टला हा व्हिडिओ शूट करतोय. हे बघा, हे समोर आता ह्याच्यावर फोकस करू. हे बघा, तर फोकस केला तर एकदम जबरदस्त फोकस होतोय. हा बघितला, आता त्याच्यावर फोकस करूया, ह्याच्यावर. हे बघा, आणि फोकस तसाच राहतो, तुम्ही हल्ला तरी तो त्याच्यावर राहण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, म्हणजे फोकस चांगला आहे. आता हा फोर केनी मी शूट करतोय, four K thirty F P S. Four K फक्त थर्टी एफ पी एसच तुम्ही शूट करू शकता, सिक्स्टी एफ पी एस नाही याच्यामध्ये. पण स्टेबल आहे का बघा, स्टेबिलिटी पाहिजे. फोर केनी चांगला व्हिडिओ निघाला तर खूपच चांगलं आहे, कारण की फोर यूट्यूबसाठी फोर के चांगलं आहे. मी नेहमी टेन एटी पीनी शूट करतो, कारण की टेन एटी पीनी स्टेबिलिटी खूप चांगली येते आणि व्हिडिओ पण क्लिअर येतो, त्यामुळं फोर केची काही गरज नसते. असते फोर के पण चांगलं असतं, पण तसं स्टेबिलिटी पण पाहिजे. जर येत नसेल तर मग काय फायदा. आता बघू, मी पण नवीन घेतला camera, व्हिडिओ बघितल्यानंतरच कळेल. हे मुद्दामून इकडे शेतामध्ये आलो, कारण की इथं एकदम उबड खाबड जमीन असते ना, त्यामुळं म्हणजे चालल्यावर कळतं की बाबा किती स्टेबल camera आहे. माझ्या मते चांगला आहे camera. मला पण खाली बघावं लागतंय. आता फोर केने शूट करतोय मी, तेव्हा समोर ती गाय, फोर केने शूट करतोय का.
Four K thirty F P S back कॅमेऱ्याने, कारण की जो सेल्फी camera असतो फ्रंट camera, त्यामध्ये फोर के नाहीच आहे, त्यामुळं तिथे फक्त टेन एटी पीने शूट करू शकतो आपण या फोनवर. आता पुढे चिखल आहे, पुढे जाऊ शकत नाही, पण थोडंसं मी तुम्हाला फिरून दाखवतो. या साईडला ऊन आहे म्हणून. हा बिल्डिंग्स क्लिअर दिसते तुम्हाला, हा, किती मस्त. इकडे पण या साईडला सूर्य आहे म्हणून या साईडला नाही. बघू सूर्य जिकडून प्रकाश येत असेल तिकडून कसं तुम्हाला camera चालतं बघू. आता या समोरून सूर्याचा प्रकाश येतोय, तर बघा आता कसं दिसतंय. तिकडं काही लोक गाई बैल फिरतात आहेत, तुम्हाला दिसतात आहे का कॅमेरामध्ये? काही लोक पण इकडं फिरायला आलेले आहेत. जर तुम्हाला दिसत असेल तर मग camera मस्त चाललाय, कारण की एकदम समोरून सूर्य आहे बघा, समोरून आहे या प्रकाश. ह्याच्यामध्ये जर क्लिअर दिसत असेल ना तर मग चांगलं आहे. आता same shot ten eighty P thirty F P S बघा, तुम्हाला काय फरक वाटतो का फोर केमध्ये आणि टेन एटी पीमध्ये? एच डीच आहे दोन्ही, थोडाफार फरक समजू शकेल तुम्हाला दोघांमध्ये फरक काय. फोर के आणि टेन एटी पीमध्ये फरक दाखवला पाहिजे, नाहीतर मग काय फायदा. परत आता थोडासा फास्ट camera चालवतो, लॅग वगैरे येतात का बघा. हे बघा आता फास्ट camera फिरवतोय मी, कुठं लॅग तुम्हाला दिसतोय का बघा. लॅग दिसला तर मग प्रॉब्लेम आहे, सध्या तरी काही लॅग दिसत नाही मला. हे बघा परत सूर्यासमोरून आहे, क्लिअरली दिसते तुम्हाला. तिकडे लोकं चाललेत, तिकडे पण गाई बैल उभे आहेत लांब, जर तुम्हाला दिसत असतील तर बघा कॅमेऱ्यामध्ये. ऑडिओ पण कशी आहे बघा, कारण की मी बिलकुल माईक यूज केलेलाच नाही, माझ्याकडे माईक नाहीच आहे, त्यामुळे यूज करण्याचा प्रश्नच येत नाही, है ना. आता अजून एक फास्ट चालवतो बघा. बघा या फोनमध्ये तुम्ही डुएल व्ह्यू व्हिडिओ पण बनवू शकता. हे बघा डुएल व्ह्यू, खूप वर्षापासून वाट बघत होतो मी, पण बजेट फोनमध्ये असा camera भेटत नव्हता. आता बजेट, हा बजेट फोनच ब बोलायला लागेल. स सतरा सतरा हजार दोनशे म्हणजे खूपच बजेट कमी आहे इथं. तर सोळा हजाराचा पण मिळतो, पण one twenty one twenty eight G बीचा मिळेल तुम्हाला. तर डुएल व्ह्यू व्हिडिओ भेटतो एवढ्या कमी पैशात तर खूप चांगलं आहे आणि शूट करण्यासाठी एकदम मस्त. फ्रंट आणि बॅक camera दोन्ही एकाच वेळी चालू शकतो ह्या ह्या फोनमध्ये, तर ही गोष्ट मला खूप चांगली वाटली.
आता camera फिल्म मोडवर आहे. फिल्म मोड काय मला म-, नक्की माहीत नाही, पण तुम्हाला बघा कसं वाटतंय. I S O hundred आहे. थोडा बॅकग्राऊंडमध्ये आवाज येईल. हे बघा, त्या लांब तुम्हाला म्हशी वगैरे दिसतात आहे का? हा फिल्म मोड आहे का? तिकडे बघा, त्या शेतामध्ये एक माणूस बसला, तो दिसतोय का तुम्हाला? तिथे लांब red T shirt, red shirt घातलेलं आहे. क्लिअरली दिसतंय. ह्याला झूम करू शकतो का बघायला लागेल. एक मिनिट. नाही, झूम नाही करू शकत फिल्मला, किती केलं तरी झूम नाही करू शकत, पण मस्त दिसतंय. हा फिल्म मोड आहे का? जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करत होतो तर मला स्लो मो काढण्यासाठी काही भेटलं नाही, म्हणून मी या गाईचा व्हिडिओ काढला. सेवन ट्वेंटी पीमध्येच तुम्ही ह्या मोबाईलवर स्लो मो व्हिडिओ काढू शकता. आणि तुम्ही गाईची मूवमेंट बघितली ना, तिच्या शेपटीची मूवमेंट बघा किती स्मूथ आहे. तर स्लो मो एकदम चांगले निघतात या मोबाईलवर. इकडे लोक फिरायला चाललेले आणि डुएल मोडवर बघा मी आता चालतोय. तुम्हाला व्हिडिओ बघा, दोन्ही फ्रंट अँड बॅक कसे वाटतात आहे. हा डुएल व्ह्यू व्हिडिओ आहे. आता थोडंसं वॉक करतोय म्हणजे तुम्हाला समजेल की बाबा व्हिडिओ कसा चालतोय. आजूबाजूचा नजारा जबरदस्त एकदम. इकडे काही झऱ्यासारखे वाटतं, लोक तिथं बसलेले आहेत, मस्त झाडं वगैरे आहेत, पक्ष्यांचा आवाज येतोय. आणि टेन एटी पी आहे का, सिक्स्टी एफ पी एस आहे. आता कुठला सिक्स्टी एफ पी एसवर चालतोय मला माहीत नाही, फ्रंट की बॅक, पण चालतोय. मस्त व्ह्यू आहे यार. थोडंसं मी कॅमेऱ्याकडे लक्ष नाही ठेवू शकत, कारण की खाली नाही बघितलं पडेल, camera पडला तर वाट लागेल.
घ्या
दा पकड ना, पकड, दाखव मला व्हिडिओमध्ये दाखवतो का?
दाखव किती पकडले ना, दाखवतो ना किती पकडले.
दोन.
व्हिडिओ बघितले. हे कुठले गप्पी आहे का?
हा तेच आहे फक्त.
हा ते एक रऊ आहे, एक रऊ आहे आणि एक हा
अरे कुठला तरी फिश मला न एवढा
आहे
काय नाव? रहू.
रऊ.
अच्छा, पाण्यामध्ये टाक, पाण्यामध्ये टाक.
पाणी टाक, मरू नको तसं ना.
हम्म.
त्यांनी पाळण्यासाठी.
थांबा, इथे आहे.
ते मोठं जातं वर्षभरात, मोठं जातं वर्षभरात.
हां,
हा
एकाच त्यांची एकच मेन जागा असते तिकडे.
एक मासा सह्याद् सह्याद्रीमध्ये मिळतो, त्याला ॲक्च्युली केरला क्वीन बोलतात.
हा
ॲक्च्युली सगळीकडे भेटतो तो, महाराष्ट्रात कमी मिळत असेल, पण तिकडे केरळामध्ये सह्याद्रीमध्ये मिळतो तो, तिकडच्या वेस्टर्न घाटमध्ये. पावसात मस्त पाणी येत असेल ना इथे.
हम्म खूप जोरात असतं. आता काय नाही एवढं संपलं. ते वर येऊन खाली ऐक ना,
जाऊ दे, वरतून बघू.
इकडं पुढे वर झरा सुद्धा आहे, ते हिडन प्लेस आहे हे. मी पहिल्यांदा इथं आलो, ॲक्च्युली कॅमेराचा रिव्ह्यू करण्यासाठी आलो, पण इकडे झरा वगैरे पण आहे. इकडे पूर्ण इथं झऱ्यांचा आवाज येतो का? हां, आता पाऊस नाही म्हणून कमी झाला, नाही तर भरपूर पाणी असतं. वा, माझे क्रॉक्स पण भिजले, काय फरक नाही पडत त्याने, क्रॉक्स भिजण्यासाठीच असतात.
इकडे मार, इकडे मारायचं ते बाहेर आलं पाहिजे.
बाहेरच्या बाजूला आणायचे आपल्याला.
हा आपल्या बाहेर
नाही येत.
हा ते वरच.
दा मोठा मासा पकड, म्हणजे यूट्यूब चॅनलवर दाखवतो माझ्या.
हा बघू ना,
हा, वरती भेटतील.
मोठे जास्त नाही, मोठे एवढे एवढे भेटतील
हां,
जास्त जास्त.
तर नाही भेटणार, हे बारके आहे, चिल्लर आहे सगळे.
ते बघ मला हे मला तुझं नाही बरोबर तिथे तू पळालं बघ कशी पळालं बघ कशी पळालं मला.
हे दगड आहे,
नाही तुझं काय
ते पळतात एक नंबर आहे.
पाणी कमी झालं ना रे, म्हणून ते मासे पण कमी झाले असतील.
हा पळत ते नाही इथे भेटते बा, इथे आहे भरपूर, इथे आहे बघ.
दगडांखाली लपले आहेत,
हा या पार्टमध्ये, या पार्टमध्ये भरपूर आहे, या पार्टला खूप आहे, या पार्टमध्ये भरपूर अत्यंत.
बारीक आहेत.
हा घे ना मग काय आलं.
थांबा, नको ते काहीतरी.
त्यांना पाळायचं आणि मोठं करायचं.
हा मोठं कर त्याला,
आता इथून पुढं असं झऱ्यातून रस्ता वाटतं.
आहे वरती रस्ता, वरती झाड आहे.
घ्या दोन.
पकडले
हा.
हा
बघू.
अरे हा, दोन पकडले, दोन. हा टाक पटकन, म्हणजे फिश टँकमध्ये मस्तच ना.
मोठा आहे जाणं मस्त.
हम्म. या मित्राने छोटे छोटे खेकडे पकडलेत. अरे मोठे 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 मोठे.
बघून शकतात. एक पिल्लू आहे.
हा, एक पिल्लू पकडले. काय करणार आता याला? खाणार?
नाही, पाळणार.
पाळणार नाही तर सोडून द्या, नाही तर मरतील ते बिचारे.
कुठं कुठे गेलं?
जपू नका बाळांनो, साप बीप असेल का?
हे आवाज आला ना झपकाला. काय आहे? काय आहे?
<laughs> तर पूर्ण जंगलामध्ये आलेले आपण. camera गोप्रो सारखा वापरतोय मी. हा इथं धबधबा आहे, छोटा झरा आहे. हेच का बोलत होते तुम्ही?
या वरच्या वरती वरती आहे.
अजून वर आहे, वर आहे अजून.
हा इथं छोटासा धबधबा आहे, छोटा आहे. पावसात खूप भयंकर असेल ना? वा मस्त. आता पाऊस कमी म्हणून. वा,
हे बघा कंटोचे वेल, कंटोळे कंटोळी कंटोळी
हा हा काय कंटोळी?
बाजरी विकतात ना ते कंटोळी
हा काय मला माहीतच नाही काय खातात काय कंटोळी?
हे खातात. हा हे मोठे
कुठले तुम्ही? कोकणातले?
रत्नागिरी कोकण तेच.
मी पण रत्नागिरीचंच आहे.
हे बघ, हे मस्त आहे. हे बघा असे मोठे हे बघा, हे बघा असे मोठे मोठे.
हा काय हे काय ह्याला कंटोळे बोलतात.
हा याला हे खायचे असतात पोष.
हा एक एक Close close.
हा
हा मस्त.
हे पौष्टिक असतात. मला व्यवस्थित नाही.
हो हो, नॉनस्टॉप चालवता का camera मी? हा हा मस्त ठिकाण आहे.
हे बघा,
मी पहिल्यांदा आलो इकडे.
हा वरून पाणी येतं.
पकडले का अजून?
हा एकच आला.
पाणी बघा वर येतं बघा, वरून पाणी, वरून पाणी येतं वरून, बघा वरून,
हा हा तेव्हा ते तिकडं पण एक, पण तिकडे पाणी नाही जास्त येत.
हे वरून पाणी येतं.
हा
त्याच्या पण वर जाऊ शकतो अजून.
हे वरती पण मस्त आहे, पण तुम्हाला जमेल खेळायला.
नाही नाही बा मी आता चाललो.
अजूनसुद्धा ते मासे वगैरे पकडतात, ते फिश टँकसाठी पकडतात, ते खाण्यासाठी नाही. ह्याच्यामध्ये पण रंगीबेरंगी मासे भेटतात, खूप भेटतात. आमच्या गावाला पण भरपूर असे व्हाळामध्ये भरपूर मासे भेटतात. मस्त इथे. आता पाणी फक्त कमी आहे.
नाही गेला.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला माझा camera review? हा माझा Realmeचा दुसरा फोन आहे. पहिले Realme एक्स टी होता. पूर्ण मी विदाऊट गिम्बल आणि विदाऊट माईक यूज केला. बिलकुल माईक कुठला मी एक्सटर्नल लावलेला नाही, फोनचाच माईक यूज केलेला आहे. तर सगळं तुम्हाला जेन्युन दिसतंय, त्यामुळं तुम्ही ठरवा आता तुम्हाला घ्यायचं का नाही. कमी बजेटमध्ये माझ्या मते तो खूप चांगला camera आहे. आ, तुम्ही ह्याच, अ, फोननीच चालू केलं पाहिजे. जास्त काही खरेदी करू नका, गोप्रो वगैरे, डी एस एल आर काही गरज नाही. खासकर तुम्ही एका जागी बसून, अ, जर व्हिडिओ बनवत असाल तर four K thirty F P एसवर निघतं ना, तर चांगला camera आहे माझ्या मते. तर तुमची इच्छा, तुम्हाला खरेदी कर-, करायचं असेल तर करा. माझ्या मते माझ्यासाठी चांगला आहे, कारण की किती तुम्ही गोप्रो वगैरे घेतला तरी मोबाईलचा camera तुम्हाला यूजच होतो. जर तुम्ही यूट्यूब चालू करा तुम्हाला कळेल, कारण सगळीकडे camera अलाव नसतो, तिथं तुम्ही मोबाईल यूज करू शकता, ही आयडिया असते. तर तुम्ही माझ्या मते हा camera, अ, मोबाईल फोन खरेदी केला पाहिजे. ओके, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. Like, share, subscribe. Free channel आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत टाटा, बाय बाय.